श्रावण श्रावण दारी हिरवाईच तोरण व्रत वैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया पत्रकार बांधव मग अशी विचारलं परत येणार का परत घेणार का मी फक्त एक साध सांगतो छत्रपती शिवाजी महाराजांचा जर आदर्श घ्यायचा असेल छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळी अगदी प्रति शिवाजी ज्यांना म्हटलं गेलं ते नेताजी पालकर स्वराज्याच्या कामी मोठी मोहीम बाजवत होते मोठं कामगिरी करत होते नेताजी पालकर प्रति शिवाजी म्हटले जात होते नेताजीराव पालकरांनी मोठा पराक्रम गाजवला नेताजीराव पालकर हे जेव्हा मिर्झा राजाचं आक्रमण आलं त्यावेळी नेताजीराव पालकर हे महाराजांची साथ सोडून गेले आधी आदिलशाहीद गेले नंतर मुघल शाहीद गेले नंतर औरंगजेबाने त्यांना काबूलला पाठवलं पला पुन्हा दिल्ली शहराचा संपूर्ण महाराष्ट्रात आले तेव्हा प्रश्न पडला नेताजीराव पालकरांना छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्यात परत घेणार का महत्वाची गोष्ट ही आहे इतिहासातल्या प्रेरणा काही असतात त्या बघा नेताजीराव पालकरांना महाराजांनी शुद्धीकरण करून पुन्हा हिंदू धर्मात घेतलं पण नेताजीराव पालकर परत सरसेनापती झाले नाहीत इतिहास बरच काही सांगतो आपण काय घ्यायचं आपण काय ठरवायचं ते आपण करू पण मी सगळ्या इच्छुकांचं मनापासून आभार मानेन की त्यांनी जयंत पाटील साहेबांना हे आश्वस्त केलं कि ही जी एक्कावन्न हजाराच्या लीडची मोळी ही मोळी काही केल्यास सुटणार नाही कारण माझ्या पत्रकार बांधवांमध्ये स्पर्धा लागते अनेकांमध्ये कुणाची हवा कुणाची हवा आत्ता सांगून टाकू सिक्रेट खोलू जाहीर करून टाकू उमेदवाराचं नाव जाहीर करू हा ऐकायचं उमेदवाराचं नाव म्हणजे एकदा यांचं थांबल कोणाची हवा कोणाचं काय हे थांबल उमेदवार आहेत था आदरणीय शरदचंद्रजी पवार <स्याँगा> हा एक विचार आहे केवळ व्यक्ती नाही हा विचार आहे आदरणीय पवार साहेब हा एक सा विचार आहे हा शेतकऱ्याचा विचार आहे हा तरुणाचा विचार आहे हा सर्वसामान्याचा विचार आहे आणि ही गोष्ट डोक्यात ठेवून आपल्याला पुढे जावं लागेल नाहीतर दोन बोक्यांच्या भांडणामध्ये माकडाचा लाभ होतोय तसं होऊ देऊ नका ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे घ्या रोजच्या भोजनात हवच हवं गोकुळ दही नाम घेता गोकुळ दुधा इतकंच दर्जेदार गोकुळ दही अन्न हे पूर्ण ब्रह्म ताज्या घडामोडींसाठी आरके के च्या युट्यूब चॅनेल ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन ला क्लिक करायला विसरू नका